नमस्कार मंडळी, welcome back to the channel. मी अमेया तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आज मी आलेली आहे महाबळेश्वरला आणि महाबळेश्वरला आपण आलेलो आहोत सुरेश वाडकर यांच्या घरी आणि त्यांनी हां आणि यांच्या फार्मचं नाव आहे mauli farms आणि तिथेच मी आता उभी आहे.
माऊली फार्मला
हे बघा, तुम्ही बघू शकता महाबळेश्वर या ठिकाणी स्ट्रॉबेरीचं उत्पादन सगळ्यात जास्त होतं, आपल्या सगळ्यांना हे माहितीच आहे. ही सगळी स्ट्रॉबेरीची फार्म आहे, तुम्ही बघू शकता. आता ॲक्च्युली सीझन नाही आहे, त्याच्यामुळे हां संपत आलेलं आहे सीझन.
संपत आला सीझन.
हे बघा, यांनी इथे काढून ठेवलेले आहे. यांच्या स्ट्रॉबेरीज पुण्यात देखील जातात. अमायरा बघा.
पुण्याला जातात, बँगलोरला जातात, हां, केरळला जातात, मुंबई आहे.
हो का? हां हां, किती सगळे ऑर्गॅनिक असल्यामुळे याची टेस्ट काही वेगळीच असते. हम्म. कसे आहे अमायरा? गोड आहे ना? तुमच्याकडनं डायरेक्ट कोणी घेऊ शकतात का?
हां, डायरेक्ट घेऊन जातात ना.
घेऊ शकतात?
आता आज उद्या आमच्याकडे डायरेक्ट येणार, इथे स्वतः प्लकिंग करतात, घेऊन जातात.
हो का?
हां, असं.
अच्छा, बरं. तर तुमचा नंबर सांगा ना प्रेक्षकांना, तुमचं नाव आणि नंबर.
सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो तेरा सत्याहत्तर सहा, माऊली फार्म.
Mauli farms. यांच्या फार्ममध्ये अजून भाज्या देखील आहे. ही आहे ब्रोकोली.
मिरची आहे, ब्रोकोली आहे.
हे बघा, ब्रोकोली लागलेली आहे. ते प्लग करतायत स्ट्रॉबेरीज. मनूचे सगळे फेवरेट फ्रूट आहे strawberry. मनू, कसे वाटलं स्ट्रॉबेरीच्या फार्ममध्ये येऊन तुला?
छान.
<laughs> चल, बाकीच्या भाज्या कुठल्या कुठल्या लागल्या ते पण आपण दाखवूया मग आता.
<laughs> समोर गेली.
पर्पल कोबी लागलेली आहे,
हे पर्पल कोबी आहे, हे पर्पल कोबी आहे. हे सलाड बरोबर खातात.
किती सुंदर दिसत आहे कलर. सॅलेड बरोबर खायची, खूपच सुंदर.
हां हां, ते रे
कुठे रेड
हां
टोमॅटो,
चेरी टोमॅटो.
चेरी टोमॅटो
हां, हे पिव पिवळा, ही पिवळा चेरी, ही लाल चेरी, हे हे लाल चेरी,
पिवळा आहे ना हे, ती लागलेली आहे. किती साऱ्या भाज्या आहे, मस्त. हा हा,
हे लाल चेरी असे.
छान.
हे पावटा आहे.
याला तुम्ही पावटाळ म्हणता.
हा पावटा. हे हे घ्यायचं, ही लई घुस घुसलेली.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हो,
या भाज्या देखील तुम्ही पाठवता ना पुण्याला?
हां, सगळं सगळं जे फॉर्मला तयार होतं ते.
सगळं. हं.
हे अल्कोहोल,
हं.
नो अल्कोहोल.
यांना जशी ऑर्डर येईल त्याप्रमाणे हे बॉक्स पॅक करतात आणि मग त्यानुसार पुण्याला पाठवतात.
हां,
हे आहे या काकांचं घर.
हे लाल मुळा आहे.
हा.
हे
दाखवा.
लाल मुळा.
हे जे बरंच चांगले असते.
लाल मुळा,
ती आळूची पाने आहेत.
अळूची पानं. हम्म.
हां, हे आळू
हम्म. ही पत्ताकोबी लागलेली आहे.
जाऊ तुम्हाला ते हिरवे आहेत.
आहेत का? हम्म.
आणि हे लेटस लेटूस, ते रेड लेटूस आहे, हे हिरवं आहे.
लेट्यूस. हां, हे हिरवं लेट्यूस,
हां, हे हे मुळे ते शेंगा, पांढरा मुळा.
पांढरा मुळा.
हां, पांढरा मुळे.
ही विहीर आहे इथे.
ही आपली कोरफडी,
हम्म, हम्म.
त्या दोन जातींची कोरफडी, एक आहे एक आहे.
हम्म.
हं.
याचं रोप आहे का तुमच्याकडे को- कोरफडचं?
कुठले? नाही ना, नाही.
नाही का? पर्पल लेट्यूस पण लागलेली आहे, बघू. ही ही उभी उभी लेट्यूस, उभं झाड आहे म्हणजे.
हे बघा, हा पुदिना. हां हां, त्या लेटूसचा घेऊ फोटो, ह्याच्या बराच ते चांगलं दिसतंय.
हां, अच्छा. पुदिना, हे पुदिना.
हे पुदिना, हां, हे लेमन ग्रास,
हम्म.
हे
छान.
Lemon grass.
ह्या पण शेंगा लागलेल्या.
हा, हे घेवडी, हे लेटूस, याचं आपलं लेटूसचे बी आले तयार.
हे काय आहे? कशाचं? अच्छा,
हे हे बघा.
ही बी आहे लेट्यूसची बी.
हा, हे काळं आहे ना, हा हे बी.
हम्म. हम्म, हम्म.
हे हे बघा, हे
हां, बिया. हे बघ, त्याच्यातून बिया निघाल्या.
बी, ही
दाखव.
हे हे जे आहे
बी.
हा.
हां, लेटूसचे
लेट्यूसच्या. हे बघ म्हणून अशा बिया आहे. मग या हे आमच्याकडे पेरलं तर होईल का?
चावत नाही का?
होणार होणार त्याला बी.
होणार? साध्या छोट्या कुंडीत लागेल?
हां, ते काय कुठे येतं आता.
माप.
हे लाल, ह्याचं बी, त्याचं काळं आहे, त्याचं पांढरं आहे, लालचं.
हां, अच्छा. नाही, किती सुंदर आहे पर्पल, पर्पल लेट्यूस.
हे बघा, हे बघा, ह्याचं पांढरं आहे, लालचं ते काळं आहे, हे पांढरं आहे, हे लाल.
अरे हो, हां हो, हे पण हे पांढरे आहे, पांढरी बी आहे
हम्म.
पर्पल लेट्यूसची.
हां.
वरून दिसायला खूप, हां, पत्ताकोबी वाटते.
पत्ता कोबी,
<laughs>
हं.
ती पत्ता कोबी.
हे बघा, हे बीज आहे,
काय?
बीज हे आपण जसं ह्याच्यात कढीपत्त्याचा वापर करतो तसं करतात ह्याचं.
हां. अच्छा.
हे घ्या, हे झाडाचं घ्या, ते श्वास बघा कसं तुळशी घेते.
हम्म.
दाखव.
छान आहे. हो, तुळशीसारखंच आहे हे बघ, तुळशीसारखंच आहे.
हम्म, छान आहे.
याला हे बी तयार झालं, आम्ही बी बी धरणार परत आणि परत तेच बी.
अच्छा. हे पालकच आहे
हां, पालक
बघ ना म्हणू, पालकची बी.
हे तयार झालं. आता हे मोठं होणार, बी तयार होणार.
हम्म. अच्छा.
हे. येस.
हम्म.
आणि ते कांदा ना,
हा, हे कांदा, ते कांद्याचे बी.
कांद्याचं बी कसं करता तुम्ही?
ते कांद्याचं बी असं आहे, आपला जो पूर्वीचा कांदा असतो आपण काढलेला आणलेला, तो गोल गोल बघून घ्यायचा आणि तो अर्धा वरनं कापायचा आणि तो लावायचा आणि मग त्याला कोंब येणारी ती फुलं येतात आणि मग त्याच्यापासून बी तयार होतं.
हां. हम्म. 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 अच्छा. अच्छा. ओके.
असं आहे ते.
इकडे हे काय लागलेलं आहे? हे लाल माठ आणि ही मेथी, ही आहे मेथी.
हां, हे बघा, हे हे लेटस,
ठीक आहे.
हम्म. हम्म. कोथिंबीर लागलेली आहे बघा. रॉयल रिसॉर्टच्या जवळ आहे हे माऊली माऊली फार्म महाबळेश्वरला.
हे लाल बटाटा.
यांच्या फार्ममधला टोमॅटो छान आहे. हे बघा काकांचं घर आहे.
त्याच्या मागा लाग नाही पडशील.
हे बघ किती काय करते आजी?
गाजर लावले आत.
अच्छा. हे बघा काकांनी काय आणलंय. हा महाबळेश्वरचा लाल बटाटा आहे असं काकांनी सांगितलं आणि हा फक्त महाबळेश्वरमध्येच बनतो. हा गोडसर असतो का मग?
नाही, हे गोडसर नाही, एकदम कडक आणि चांगला चवीला आहे, त्याची चवीच वेगळी.
अच्छा.
हा
मिरच्या, लाल मिरच्या किती छान, मस्त झालंय ना. तिखट आहे यार,
हा, तिखट आहे, मिडियम, लई तिखट नसते पण तशी तिखटच लागणारच.
लागणार
हां, आपण तशी मिरची खाऊ शकत नाही.
नाही ना. हे टोमॅटो खाल्ला आता मिरची नको बाबा.
हां,
हम्म.
खाल्ली मी मिरची. हम्म.
हम्म.
याला हलकीशी आंबट सुद्धा चव आहे, हलकीशी आंबट चव आहे.
तुला
ती मांजर बघ, मांजर बघ अमायरा, अमायरा मांजर बघ
हे मग कॅट पण किती छान आहे. अमायरा मांजर बघ, वा
हे आमचा स्टॉल स्टॉल.
किती वेगळी आहे, छान आहे,
किती गोड आहे.
मस्त आहे रे. शेपटी तर बघ, वाव.
चल
शेवटी किती छान.
हे
बघितली अमायरा यांच्याकडली मांजर बघ,
अमायरा मांजर बघ.
हा
बघ ना.
काय काढला की पहिलाच. हे घ्या, हे छान फोटो त्या फुलांचं.
ए, घे, अमायरा. हा अमायरा बघ ना, त्या कोंबडीच्याच मागे पडलेली आहे.
नको त्यांना धुवून दुसऱ्या पाण्यात टाकता येणार तुम्ही.
ही जास जास्वंदीचं फुल आहे.
अच्छा,
ही फॅशन फ्रूट. हे झाड जामचं आहे.
हम्म, एकत्र लागलं ते.
हा एकत्र आहे. आणि हे ब्रह्मकमळ
अच्छा,
हां,
ह्याचं आहे.
ब्रह्मकमळच आहे ना हे?
नाही, हे डेगे आपलं फॅशन फ्रूट.
हो हे.
हा ब्रह्मकमळचं मोठं फुल आहे पांढरं.
खूप मोठं असतं.
अच्छा,
हे फुल
मला हेच वाटलं. किती छान आहे,
त्याचा वेगळा कलर आहे, त्याचा वेगळा कलर आहे.
छान आहे. विरळ आहे हे, पण कलर खूप सुंदर आहे.
हा
इकडे दाखव, कॅप्सिकम लागलेलं आहे
हा
एकदम लाल.
हम्म.
हे पर्पल तर आपण मगाशी बघितलं.
हा ही पर्पल कोबी आणि ते ब्रोकोली.
तुम्ही याच्या आतमध्ये आला कसं?
तर इथं तुझा फोटो काढ. इथे फुले
<laughs> काढते तो फोटो.
या इथं, इथं ये, इथं राहा ना उभी
ये ये, त्या काकांसोबत काढ एक
मस्त आहे.
फुलांपाशी.
फोटो. काकांसोबत एक फोटो काढ, काढ ना.
हा
अरे फुलं छान आहे ना, फुलांसोबत छान आहे ना.
काढ ना
ये ये ये, मी पण काढते. ये बघ हे किती छान. हा वाव,
हे काय आहे?
काय बेटा, गुजबेरी.
गुजबेरी.
कसं? हे पाहिजे.
हम्म, टेस्टी आहे रे एकदम, खूप टेस्टी आहे हे.
हां
बिया आहे याच्यातमध्ये बारीक बारीक
जाऊ
बारीक बारीक बिया आहे, मस्त आहे.
एक गुजबेरी.
ऑरेंज.
कसं आहे म्हणून
ऑरेंज.
अमायरा.
आवडलं का तुला? आवडलं? छान आहे ना?
बघा गुजबेरी. हे बघा, हे जे बघताना आपल्याला एकदम पोकळ दिसतं बघताना, असं वाटतं की याच्या आतमध्ये काही आहे की नाही. हे ओपन करूया. हे याच्या आतमध्ये हे असं फळ निघतं, गुजबेरी. हलकंसं याला ना ऑइल आहे, असतं का?
हम्म. असतं हे.
म्हणजे हे काही फवारा मार मारला असं असतंच, तसंच असतं.
नाही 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 हां, ते हे नॅचरली याच्या आत आहे ना, कवरच्या आत आहे.
अच्छा, कवरच्या आत आहे.
हां,
हलकंसं याला ऑइल होतं आणि मग हे खूप टेस्टी आहे, खूपच टेस्टी आहे. किती छान ठिकाणी घर आहे काका तुमचं. इथे समोर बघा तुम्ही, किती छान महाबळेश्वरचे सगळे
हे केटस आहे.
पहाड दिसत आहे इकडे.
हां, हे दोन धरण, दोन धरण.
छान. हे काय नदी आहे? हां, धरण आहे.
हां, दोन डॅम.
अच्छा. हम्म. हे एक्झॅक्ट महाबळेश्वरमध्येच आहे ना?
हां, महाबळेश्वर आणि पाचगणीच्या बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
इकडून आठ किलोमीटर महाबळेश्वर आहे आणि पाचगणी दहा किलोमीटर आहे मध्ये.
अच्छा, हो का? अरे मध्ये. हां हां, किती छान, मस्त मोठी लागलेली आहे.
हे एवढं मोठं ती काल काढले.
अच्छा, चेरी टोमॅटो आहे ना ते?
हां, चेरी टोमॅटो हे असे वापरायला लागतात. हां,
हे बघ किती सारे चेरी टोमॅटो लागलेले आहे. ते खाली आलं का पूर्ण झाड? ते खूप सारे आहे, खाली आलेलं आहे मला असं वाटतं. मग तू काय करते बेटा? फुल नाही लागत बेटा तसं. स्ट्रॉबेरीजमध्ये जाऊया.
खाल्लं झाले.
हां चला. हे कसं छान ताजे आहे, दाखव. हा एलिफंट पॉईंट आहे काका.
हां,
मी एवढ्या जवळ आहे यांच्या फार्मपासनं, बघा ना.
पासून काही मला वाटतं असं अंतर काढलं तर तीन किलोमीटर येते.
अच्छा, मस्त. महाबळेश्वरचा एक पॉईंट तर इथेच कव्हर झाला आपला. छान.
हा दुसरा पॉईंट आहे बघा इथं जंगलात.
कुठला?
हे इथलं दिसतोय ना आपल्या बोटासमोर, तो राजमाली रॉक.
हां हां, अच्छा, भरपूर मोठा आहे स्ट्रॉबेरीचा फार्म. Thank you. यांच्या फार्ममधनं तोडले ना तू? काकांना विचारलं. <laughs> अमायराला कुठेही फ्लावर्स दिसले की ती माझ्यासाठी असे सगळे फ्लावर्स एकत्र करते आणि असा बुके बनवून छान मला देते. इतकं छान वाटतं ना हे, खूप मस्त. तिला माहिती नाही ही आयडिया कुठून सुचली आहे. सोसायटीमध्ये सुद्धा कधी असे फ्लावर्स दिसले छोटे छोटे लागलेले, सगळ्यांना एकत्र करते, असा बंच बनवते आणि मला आणून देते. या इकडे आतमध्ये या.
ते वेला
उतरा दादा.
हे बघ. चल तुम्ही. काय करते ते?
strawberry बघा, पॅकिंग सुरू आहे इथे. हे सगळे घरातलेच आहे तुमच्या?
हा, सगळे.
अरे वा.
ए.
लोक मागलं येड लागले का बाहेर सोडा म्हणलं. थोडा मोकळी तिला मोकळी सोडून द्या.
मामा सोडा तिला, ती जाईल बाहेर.
ओके,
हा, लास्ट आता सांगत
चल यो.
मग तुम्ही एखाद्या डीलरला पाठवता आणि मग
नाहीत. हा हा
चल.
अ, तुम्ही त्या त्याचा एक प्राइस ठरलेली आहे त्याला तुम्ही देऊन देता, मग ते ठरवतात.
हा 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 ते ठरवतात.
बरं. आणि सीझन वाईज याची कमी जास्त पण होत असेल.
हो.
हम्म, कमी जास्त. आता माल कमी झालाय, आता प्राइस वाढणार.
हां का?
अं, लय जानेवारीला माल असतो ना, तेव्हा मग कमी होतो रेट असं आहे.
हम्म, बरोबर. याचा कलरमध्ये फरक पडत असेल. आता कलर थोडासा हलका लाल आहे
म्हणजे आता गरमी गरमी वाढली ना.
हा हा, छान असतं, डार्क
आणि त्यावेळी छान असा डार्क रेड
डार्क
असतो. केरल्याला जातो.
हो का? आता केरला जाणार आहे?
केरला. हा.
अच्छा.
की तिला मी देते आणून.
आणि जे घटक उतरवतात ना ते महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीमध्ये उतरतात.
हॅलो.
हां हां हां.
हा, असं आहे. हा,
म्हणजे तुम्ही दुसरीकडे लावाल तर ती टेस्ट नाही मिळणार तुम्हाला.
टेस्ट मिळत नाही आणि टेस्ट ते हे मिळत नाही.
हम्म, हम्म. सरू, किती एज असेल मांजरीचं?
एकच.
एक वर्षाची.
हा, एक वर्ष.
वाटत नाही एक वर्षाची है ना?
छोटे छोटे छोनू, गोड आहे एकदम. फार किती छान आहे.
हो.
पान जसा लाल कांदा असतो.
हा.
गोड आहे खूप.
हम्म. हे आहे यांचं कार्ड.
या साईड
महाबळेश्वरला आले की इथे नक्की भेट द्या, मस्त वाटेल तुम्हाला.
टेंटचं मागच्या मागच्या साईडचं आहे
युवा यात्री काय आहे?
टेंट.
अच्छा, ते तुम्ही आता भजी बनवत आहेत.
हा हा हं.
ओके, ते कधीपर्यंत बनेल मग?
ते चालू आहे.
अच्छा.
ते का वारं आहे म्हणून काढून ठेवल्यात.
हम्म.
मग हे आली की लावून टाकायचं असं.
अच्छा, म्हणजे इथे राहू शकतात.
हा.
हे नाही एकच.
इथे अ, यांच्या इथे टेंट पण आहे जे सध्या त्यांनी काढून ठेवलेले आहे.
एक त्यात नाश्ता आणि हे अं, नाश्ता जेवण त्यातच. हां हां.
अच्छा, नाश्ता आणि जेवण. ओके. आणि पर डे पर नाईटचा हा आहे ना?
हां, पर नाही.
पर नाईट बाराशे रुपये एकाला आणि चोवीसशे रुपये दोघांचे.
हां. हां, एकाला आणि चोवीसशे रुपये दोघ कपल. हां.
अच्छा, तुम्ही यांच्याकडे राहू सुद्धा शकता. तुम्ही बघितलंच की समोरून दोन पॉईंट तर यांच्या इथनंच दिसतात. खूप छान वातावरण आहे. सोबत हे निसर्गरम्य वातावरणचा तुम्हाला आनंदसुद्धा घ्यायला मिळतो. छान सगळ्या भाज्या आहेत, फ्रूट्स आहेत, हे सगळं तुम्ही इथनं घेऊन सुद्धा जाऊ शकता. तर जेव्हा कधी तुम्ही महाबळेश्वरला याल इथे नक्कीच भेट द्या, खूप छान वाटेल तुम्हाला. आम्ही यांच्याकडनं या काही भाज्या घेतलेल्या आहेत.
हे आपल्या फार्मचं ब्रोकोली.
अच्छा.
वेट कमी करायचं असेल तर कच्ची खायची आणि वेट वाढवायचं असेल तर भाजी खायची याची.
हम्म, हम्म. अच्छा,
हां, हे असं.
ते नाही टाकायचं का?
हां, हे हे खायला पाहिजे, यात खरी मजा आहे.
पौष्टिक असेल ते.
हां.
आपण टाकून देतो, आपण फक्त ब्रोकोली खातो.
हां, लई करून आपले तेच असतं.
हां
याचं सूप किंवा याचं हे.
हां, याचं सूप करू शकतो, छान करू शकतो सूप.
हां, करू शकतो. आता हे थोडं कडक झाले.
हम्म.
हे बघा, हे खाऊन बघा. हां, हे थोडं कडक झाले.
अरे छान आहे हे, लागायला छान लागतं, कडू नाही आहे हे, छान.
हां, छान लागतं ते, काही कडू लागत नाही की काही नाही. हो.
हा होता माऊली फार्म्सचा व्हिडिओ. कसा वाटला? आम्हाला तर खूप खूप मजा आली. आम्हाला इथे मस्त एन्जॉय करायला मिळालं. नैसर्गिक वातावरणामध्ये अजून छान वाटतं. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.